हॅलो गाईज, नमस्कार, मी वनिता. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी खुसखुशीत शंकरपाळी कशी बनवायची याची रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीकडे वळूया. तुम्हाला आता मी व्हिडिओमध्ये सांगितलं की मी एकदम शंकरपाळी एकदम खुसखुशीत आणि भरपूर प्रमाणात पदर असणारी शंकरपाळी कशी बनवायची हा व्हिडिओ तुमच्यासोबत मी आता शेअर करणार आहे. तर आता मी घेतले दोन किलो मैद्याची शंकरपाळी बनवायला. आता तुम्हाला मी कसं आहे ना, तर हे जे तुम्हाला सांगितलं शंकरपाळी आपली खुसखुशीत होत नाही, कडक होते, जास्त पदर पडत नाही, याच्या अशा काही टिप आहेत त्या तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे आणि एकदम अचूक प्रमाण तुम्हाला मी सांगणार आहे. दोन किलो मैद्याचं पीठ घेतले याच आणि याला याचं प्रमाण काय, दोन किलोच्या पिठाला मी अर्धा किलो तूप घेतलं आहे, अर्धा किलो पिठी साखर घेतली आणि अर्धा लिटर दूध घेतलं आहे. मी हे प्रमाण तुम्हाला पुन्हा सांगते. दोन किलोच्या शंकरपाळ्याच्या शंकरपाळ्याला अर्धा किलो तूप घ्यायचं आहे, अर्धा किलो पिठी साखर घ्यायची आणि अर्धा लिटर दूध घ्यायचं आहे. हे अचूक प्रमाणे एकदम परफेक्टली तुम्ही ह्या पद्धतीने जर फॉलो केलं तुमची शंकरपाळी मी जशी सांगली एक परफेक्टली तसंच होईल. तसं तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळणारच आहे. तर आपण हे दूध नॉर्मली तापून घेऊ. आता तुम्हाला जर शंकरपाळी जास्त गोड पाहिजे तर तुम्ही शंक पिठी साखर म्हणजे गोडाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, तुम्ही गोडाचं प्रमाण वाढवू शकता. आता आणि हे एकदम म्हणजे असं नाही की बाबा आणि आता जसं तुम्हाला मी दोन किलोचं प्रमाण सांगितलं आहे त्याच पद्धतीने एक किलोचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता, म्हणजे तुम्ही याचा अंदाज लावू शकता. चला आता आपलं दूध जास्त काही गरम होऊन द्यायचं नाही आहे. आता हे त्याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर टाकायची. आपल्याला फक्त कितपत की पिठी साखर याच्यामध्ये विरघळले पाहिजे एवढंच आपल्याला फक्त गरम करायचं आहे. गॅस फुल ठेवला आहे, थोडं तापेपर्यंत मग कमी करते. आपणास समजेलच पिठी साखर विरघळल्यावर. आणि तूप, सर्वात महत्त्वाची गोष्ट, तूप आपल्याला वितळून घ्यायचं आहे, एकदम घट्ट घ्यायचं नाही आहे. जसं मी आता हे तुम्हाला दिसते वितळून घेतले तसं, कारण की तुम्ही दा घट्ट घेतलं तर त्याचं प्रमाण आपण जेव्हा तुम्ही बनवायला घेसाल तेव्हा तुम्ही ते प्रमाण वाढलं जातं तुपाचं, त्याने काय होतं आपली शंकरपाळी खुसखुशीत होत नाही आणि एकदम जेव्हा ते आपण तेलात टाकतो तो पूर्ण त्याचं असं एकदम भुगा होऊन जातो. त्यामुळे तेल वितळून घ्यायचं आहे आपल्याला, सॉरी तूप. तुम्ही डालडाही वापरू शकता, असं काही नाही आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहे हे तूप.
साखरेचा थोडा वेळ लागला असता, पण ही पिठी साखर आहे. आणि जरी तुमच्याकडे पिठी साखर नसेल तर तुम्ही साखर मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. हे जे तुम्हाला प्रमाण सांगितले अगदी अचूक आहे. तर आता आपली पिठी साखर विरघळलीच आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, तरी एक ते दोन मिनटं आपण असं गॅसवर ठेवू. तर मी गॅस बंद करते. हे बघू शकता आपली पिठी साखर पूर्ण विरघळलीच आहे. आता हे जे पूर्ण मिश्रण आहे आपण हे पिठात टाकणार आहे. पहिले मिक्स करून घेऊ. मैदा तुम्ही कमी जास्त पण करू शकता, असं काही नाही आहे. माझ्याकडे मोठं भांडं नाही आहे. पीठ जास्त आपल्याला सैल नाही ठेवायचे. बाकीचं आपण टाकणार आहे. तर आपण हे चांगलं मिक्स करून घेऊ. तर गाईज हे बघा आपलं पीठ मळून झालं आहे, बघू शकता. आता काही जण काय करतात, पीठ मळून झाल्यावर पंधरा वीस मिनटं किंवा अर्धा तास किंवा एक तास रेस्ट करायला ठेवतात. आपण असं अजिबात करायचं नाही, आपल्याला लगेच करायला घ्यायचं आहे. कारण की आणि हे बघा त्याला किती लेयर्स एकदम तुम्हाला मी जसं बोलले मला पदर बघा किती सुटले, बघू शकता तुम्ही, दिसते सगळं. त्यात आपण कारण की जर आपण रेस्ट करायला ठेवलं तर ते कडक झालं तर आपल्याला लाटायला खूप प्रॉब्लेम होईल, म्हणून आपण रेस्ट करायला ठेवणार नाही, लगेच करायला घेणार.
आता आपण एक गोळा घेतलाय बनवायला, बाकीचा आपण झाकून ठेवलाय. आणि इकडे पेपर पण घेतलाय कट करून ठेवायला. हे बघा, बघू शकता, हे बघा किती लेअर आहे. आणि आपण जास्त पातळ पण नाही लाटायचं आहे, थोडे एक इंच एवढंच लाटायचे. एकदम चपातीसारखा तर गोळा येणार नाही याचा. आपण साईडचे कट करून घेऊ, असं हाताने आपण करून घेऊ शकतो, फिरून फिरून असं. रेस्ट केल्यावर काही जण रेस्ट दहा ते पंधरा मिनिटं त्याला रेस्ट करवतात आणि मग करायला घेतात. असं नाही त्याने पण जमतं, पण मग जर पीठ जसं जसं ते तूप मुरतं तसं तसं त्याच्यामध्ये कडकपणा येतो, त्याच्यामुळे मग या अशा पद्धतीने करा तुम्ही, एकदम लवकर पण होतील आणि कडक तर अजिबात होत नाही. तुम्हाला मी कट करून दाखवते. म्हणजे एकसारखी आपली शंकरपाळी आहे, बघू शकता. आपण तुम्हाला तिरक्या पाहिजे तुम्ही तिरक्या कट करू शकता, मी आता सरळ करते. जास्त मोठा पण नाही धर, मीडियमच पकडते, कारण की त्या तळल्यावर अजून फुलतील.
बघू शकता, हे बघा, एवढीच आपली एवढी जाड ठेवायची आपल्याला. आपण आता पेपरावर काढून घेऊ. पेपरावर काढा, ताटामध्ये काढा. पेपरावर कसं चिपकणार नाही आणि म्हणून पेपरावर काढणार आहे. हे बघा, एकदम सुटसुटीत झालं आहे. आणि मी असं नाही की मी लगेच मळल्या मळल्या लगेच करायला घेतलं आहे, तर तुम्ही रिझल्ट बघू शकता. आता ह्या ज्या बाकीच्या आहेत, बाकीच्या पिठाच्या, त्याही आपण आपण ह्याच पद्धतीने आपण बनवून घेऊ. तर तुम्हाला मी ज्या टिप्स सांगितल्या त्या नक्की फॉलो करा. हे बघा, एकदम सुटसुटीत झालं, चिपकत अजिबात नाही आहे. आता ह्याच पद्धतीने आपण पुढच्या शंकरपाळ्या करून घेऊ. तर हे बघा, आता आपले पूर्ण शंकरपाळ्या रेडी आहे. दोन किलोचे होते म्हणून बघा एवढा झाला आहे. तर पेपरातून जरा तूप हे होतं म्हणून मी त्याच्यावर खाली थाट घेतले आणि वरून पेपर ठेवला. तर एवढा झाला आपल्या. आपलं तेल पण मगाशी तापलं होतं, मग तेल पण चांगलं तापलं आहे, तरी आपण एकदा चेक करू. परफेक्टली तापले. आता गॅस कमीच ठेवायचा आहे. तुम्हाला जरा मी शंकरपाळ्या बरोबर झाल्यात की नाही ते आपल्याला तळल्यावर समजेल, म्हणजे तुम्हालाही कळेल की जे मी तुम्हाला प्रमाण सांगितलं. आणि अजिबात एकमेकांना चिपकलेले नाही आहेत. मला दाखवतो मी. हे बघा, अजिबात मी असं जरी उचलते तरी हे बघा एकदम मोकळा झाल्यात. ह्या पण तशाच झाल्यात, बघू शकता, एकदम मोकळ्या झाल्यात. त्यामुळे तळला पण एकमेकांना चिपकत नाही. आता आपण जरा एक मिनटं चांगलं एक साईड आपण तळून घेऊ. तर हे बघा, आपला याचा पूर्ण कलर चेंज होत आला आहे. अजून थोडंसं आपल्याला फ्राय करायचं आहे. जास्त जर आपण तळलं तर ते एकदम खरपूस तळलं तर मग बरोबर लागणार नाही आणि खुसखुशीत होणार नाही. अजून थोडा वेळ आपल्याला फ्राय करायचे, तळून घ्यायचे अजून. तर हे बघा, एकदम परफेक्टली तळले गेलेत, बघू शकता. जास्त डार्क होऊन द्यायची नाही आहेत, मग ते करपल्यासारखे होते.
आणि अजिबात तेल पण त्याला राहत नाही आहे, तुम्ही बघू शकता. मी दाखवते तुम्हाला. तोपर्यंत आपण हे तेल तापते तर आपण हे थोड्या शंकरपाळ्याच्या ना टाकून घेऊ. एक टाकण्यापेक्षा ही बेस्ट आयडिया आहे, म्हणजे झाऱ्यामध्ये टाकून आपण डायरेक्टली टाकू शकतो. मग तुम्हाला पुढे दाखवते मी. आता मला याला थोडा टाईमच लागणार आहे. शंकरपाळ्या करताना मला बराच वेळ गेला, तर लाटून करायचे म्हटल्यावर टाईम तर लागेलच. मी गॅस कमीच ठेवला आहे, म्हणजे गॅस कमी असल्यावर कसा शंकरपाळ्या एकसारख्या तळल्या जातात. मला दाखवते, इकडे बघा, अजिबात तेल लागत नाही आहे. दिसतंय तुम्हाला तेल, तेलकट तर अजिबात नाही आहे. आणि किती फुलल्या आहेत, जशा ज्या आपण केल्या त्याच्या डबल झाल्यात. बघू शकता किती छान आहे, अजिबात तेलकट नाही आहेत. तर तुम्हाला ही माझी शंकरपाळ्याची रेसिपी, म्हणजे अजून एवढा पूर्ण तळायच्या आहे, तुम्हाला ही शंकरपाळ्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर माझे व्हिडिओ तुम्ही फक्त बघू नका, ट्रायसुद्धा करत जा, मी तुम्हाला नेहमी सांगते. आणि आता कसं फराळाच म्हणजे लोक आता फराळच बनवत आहेत, तर तुम्ही आता पटकन वेळ न घालवता पटकन कर शंकरपाळ्या करायला घ्या. जसं मी तुम्हाला एकदम प्रमाणानुसार सांगितले तसं सेम असेच होतात, सांगितले मी तुम्हाला. मी तोडून पण दाखवते. हे बघा, एकदम खुसखुशीत, एकदम सॉफ्ट होतात आतमधून, एकदम तोंडात टाकल्या टाकल्या विरघळतात. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तर तुम्हाला ही शंकरपाळ्याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, जसं तुम्हाला मागाशी सांगितलं मी. आणि अजून तुम्ही शंकरपाळी जर बनवली नसेल तर पटकन बनवा, जसं तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप प्रमाण सगळं सांगितलं आहे आणि तळून पण दाखवलं, एकदम परफेक्टली होते. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघून तुम्ही नक्की शंकरपाळी करायला घ्या. आणि तुम्हाला हे आवडले असेल लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.